स्वप्न पूर केलं अर्ध राहिला तिचं स्वप्न तिथं आवाई सुंदरी व्हायची होती पाचवी पासून होता होता पुढची मी आमला सांगायची मला बाबा आवाई सुंदरी व्हायचं क्लास टेस्टला सांगायचं तुला काय व्हायचं पूर्व काय होशील तू अवाई सुंदरी होणार रेस्टॉर होणार रेस्टॉर झाली तिने गेला कमी पडला का मामीला भूर करायची काय पैसे कमी पडले काय करते आम्ही पटकन द्यायची फोन मध्येच ठाकूर सगळ्या सगळ्या दिदी तिथं ती व्यवस्थित जबाबदारी गेली आम्ही सगळ्याही गेली तिला पाठिंबा दिला हो तू कुठं भोटी आनंद झाला आम्हाला आनंद झाला झाली झाली एर झाली आता इंटरव्ह्यूला कधी मला बरोबर न्यायची कधी तिला बरोबर न्यायची कधी मम्मी जायची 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 इंटरव्ह्यूला लांब लांब कुठं कुठं तरी बरोबर न्यायचे आम्हाला एकीला तरी बरोबर घेऊन जायचे सगळ्या दाखवलं आता आता आठ दिवस आठ दिवस चाल असतील फोटो बी काढू घेतला साडीवर माझा फोटो दिलाय मला एकटीचा फोटो दे काढूया दोघींचा काढलाय साडी नेसून जाते साडी निघली ती ड्रेस होते साडी घालून जायचे साडी घालून जायची इंटरनॅशनल ट्रॅप ते कृष्णा सोबत न्यायची घरातला कृष्णा असायच्या सोबत भगवत गीता असायच्या सोबत आता पण आहे पण कोणीच नाही आलं अजून कृष्णा पण नाही म्हणजे भगवत गीतेची बुक बरोबर तीच असायची भगवत गीतेचा बुक आणि एक कृष्ण दोन कृष्ण आहेत सर एक व्हिडिओ पण व्हायरल होता भगवत गीतेचा फोटोचा तिची इंग्लिश आणि संस्कृत मध्ये होती ओके इंग्लिश असते इंग्लिश भगवत आता पण होता तर पहिल्या बर्थडेला त्याला तिने म्हणजे तिच्या पगारातून ती तिने पहिल्या बड्डेला त्याला चेन केलेली गळ्यातली मग दुसऱ्या बड्डेला बासुरी केली सोन्याची आणि आत्ता तीस जुलैला तिसरा बड्डे होता कृष्णाचा तर त्याला इथे डायमंड लावायचा होता आणि मग हां त्याला बरोबर घेऊन गेले तू काय बनवायची तिची इच्छा होती इंजिनियर मी आता इंजिनिअरिंगच करते आहे आणि मग पुढे एमटेक करायचा होता आज एक आपल्यातून ताई निघून गेलेले आहे खूप हे दुःखाचा प्रसंग आहे कसं म्हणजे एक बहिणीच्या आठवणी कशा हे आहे मैत्रीच्या काय मैत्री कशी होती कसा स्वभाव होता काय भांडायची बोलायची कसं करायचं काय छान स्वभाव होता बोलणं कधी झालं बुधवारी घरातून निघाली तेव्हा तुमचं लास्टचं बोलणं कधी आणि काय झालं होतं तेच होत फ्लाइट आहे मुंबई टू दिल्ली मग दिल्लीला स्टे आणि मग दिल्ली टू अहमदाबाद मॉर्निंगमध्ये आणि आफ्टरनून अहमदाबाद टू लंडन आणि अहमदाबादला अहमदाबाद लांडन काही फोन होती बोलणं वगैरे कधी कोणाकोणाशी बोलली काय बोलले नाही असंच चॅट होता पप्पांना सुद्धा काही फोन केला होता त्या दिवशी हो मम्मी आणि पप्पांना कळवते ते टेक ऑफच्या आधी तिचं पुढचं स्वप्न काय होतं काय बोलणं नसतं भविष्यामध्ये बोल आम्हाला एवढं होत नाही तिला आधीपासून केबिन थ्रूच बनायचं होतं आणि सगळी जबाबदारी ती सांभाळत होती तुमच्या पूर्ण शिक्षणाची जबाबदारी तिने घेतली होती काय होतं पूर्ण आणि पुढचं तर तुझ्याबद्दल तिचं स्वप्न काय होतं ती <laughs> तिला मला आणि माझ्या भावाला पुढे शिकवायचं होतं मग तिला ट्वेल्थ ट्वेल्थ म्हणजे इलेवन ट्वेल्थच्याच ड्युरिंग ति तिने कोर्स परस्यू केला केबिन क्रिव करायचा आणि मग इंटरव्ह्यूज देत होती साईड बाय साईड आणि डिग्री पण चालू होती कॉमर्समध्ये मग हा तिला पटकन म्हणजे जॉब हवी होती आणि मग म्हणजे पुढे मला आणि माझ्या भावाला शिक्षण असं करता येईल एक मोठी बाई म्हणून तुझ्या काय भावना तिच्या आपल्यामध्ये नाही आहे मी तिची लहान आहे कालदाचा तुकडा गेला काय सरकारने या गोष्टीची गंभीर दखल घ्यायला पाहिजे अध्यक्ष सरकारकडून कुठलाही आम्हाला विचारणा केली नाही आपल्याला कुठल्याच प्रकारचे फोन झाले नाही ना कुठल्याच प्रकारचे फक्त स्थानिक आमदार सर्व आले होते आता डी एन ए टेस्ट हो, तिकडे होते तिकडच्या काय अपडेट आहेत तिकडचं मामाला फोन करतो मैथिलीच्या मैतिल्लीच्या बुधवारी गेली ती दुपारच्या टायमाला आणि तिने सांगितलं इथून इथं फ्लॅट जाईल तिथं जाईल नंतर मग अहमदाबादशी तिने मम्मीला फोन केला तिच्या माझ्या पत्नीला मी पण होतो मामा पण होता एक वाजून दहा ते बारा मिनिटांनी फोन आला होता पण मी ऐकलं दिल्ली का दिल्लीला जाणार फ्लाईट माझ्या मिसेसने पण मला ती गोष्ट सांगितली का ते लंडनला चालले आणि दोन अडीचला मी दोन सव्वा दोनला मी तिला मी दाखवलं बरं मुलगी आपली कुठं चालली असं असं झालं आहे पण तिच्या मैत्रिणींचा फोन तिला आला मिसेसला पावणे तीनच्या आसपास आपलं मैत्री त्याच्यात होती करायची कृष्णाची सगळी बाय खाली एक घरात कृष्ण एक सोबत कृष्ण गीता दोन दोन गीता पण सोबत न्यायची भगवत गीता खूप खूप स्वप्न होती तिची पप्पा तुमच्यात काय होणार नाही मामा मामी सर्व सर खूप मदत केली राहायला घर दिले एवढं चांगले होते चांगले दिवस आले मला वाटते पप्पा तुम्ही काय काळजी करू नका म्हणजे एवढेच पगारात काम होणार आहे मी आता लक्ष देणार आहे सगळ्या गोष्टीमध्ये बड्डे म्हणतात गोव्यावरून मला मेसेज एक एकजूनच गुरुवारी बोलणं झालं मला फोन नाही दिला विशेष माझं पण बोलणं झालं असत सरकारने या गोष्टीची थोडी गंभीर दखल घेऊ आमच्याकडे पण लक्ष द्यावं हीच विनंती आहे म्हणजे आता आम्ही काय मागले करणार साहेब आता जो प्लॅन क्रॅश झाला तेव्हा आम्हाला कल्पना नव्हती पहिली जेव्हा आम्ही एबीपी माझं बघत होतो तेव्हा मैथिली पाटील नाव ऐकल्यानंतर आम्हालाही शॉक बसला हे की मलाही पूर्ण कल्पना नव्हती की ते लंडनच्या फ्लाईटला आहे म्हणून तो नाव वाचल्यावर आम्ही आपल्या आमच्या नात्यात मी पण मामा त्या मैथिलीचा आजोबा लागतो आईचा मी मामा तर त्याच्यामध्ये मग मी घरात चौकशी केली असता मग समजलं की लंडनच्या फ्लाईटलाच ती होती तेव्हा आम्हाला थोडंसं शंका आल्यानंतर मग आम्ही थोडासा विचारपूस करायला लागलो नंतर मग स्थानिक आमदार वगैरे किंवा तहसील आपल्याला कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्हाला हे समज माहिती मिळाली पण मैथिलीची जी घटना घडली ही पूर्ण नावागावर शोककला आहे आमची नात म्हणून वैशिष्ट्य आमचं आहेच परंतु गावामध्ये सुद्धा ती एकदम शांत स्वभावाची आणि धार्मिक वृत्तीची होती तिला भजन गायला वगैरे आवडायचा आणि आत्ताच त्यांच्या बहिणीने किंवा आजींनी सांगितल्याप्रमाणे वडिलांनी सांगितल्याप्रमाणे ती कृष्णाची खूप चांगली भक्त ते आपल्या मागे एक फोटो दिसतोय हा फोटोसुद्धा त्यांनी मथुराला जा गेल्यावर मथुरावर आणलेला होता आणि ती दरवेळी फ्लाईटला जात असताना ती तिच्यासोबत भगवद्गीता कृष्णाचा फोटो इव्हन आता यावेळी गेली तेव्हाची तुलसीमालासुद्धा सोबत होती तर अशी धार्मिक ह्याच्या असताना सुद्धा देवाच्या मनात काय होत आहे आणि कल्पना नाही पण ही घटना खूप दुःखद आहे गावासाठी आणि ती ज्या पद्धतीत आम्ही गणपतीत वगैरे एकत्र जेव्हा बसायचो तेव्हा ती बोलायची की मी माझं स्वप्न साकार केलं मला अजूनही पुढं जायचं आहे आणि मी माझ्या वडिलांच्या अभिष पंचधाराच्या पगारामध्ये कामचा भागणार नाही पण मुलीला माझी मग छोटी बहीण नाही सध्या असेल किंवा आपली ख्रिस्टी आणि भाऊ त्या दोघांना पण मी माझ्या पगारातून न मी दोन तीन वर्ष भरले लग्न उशिरा करेन पण माझ्या दोन्ही भावंडांना मी चांगलं शिक्षण ही भावना ती आमच्या घरात बसल्यानंतर ती मांडायची आणि आज असं झालं की दोन्ही भाऊ आता ती काय मला वाटते लास्ट इयरला आहे इंजिनिअरिंगला बी टेकमध्ये आणि भाऊ आता अकरावीला आहे आता दोघांचाही शिक्षणाचा फार मोठा प्रश्न निर्माण होणार कारण वडील वंजीसीमध्ये कंत्राटी कामगार आहेत त्यांना आत्ता का कुठं ते हजार पगार आहे सतरा अठरा हजार पगार असतानापासून यांना तिघांनाही त्यांनी शिकवलं चांगलं आणि चांगले दिवस आले आणि अशा केलेल्या कालाचा अर्थ मागे म्हणजे गेल्यामुळं कुटुंबावर खूप गुट मोठा संकट आलेला आहे तर माझी अशी इच्छा आहे की या संदर्भाने आपल्या मार्फत मी त्यांची जरी मागणी नसली तरी मी गावचा माझे सरपंच नाताना कुटुंबातला एक सदस्य आहे तर मुख्यमंत्र्यांकडं मी मागणी करेन की हा सगळा जो प्रकार झालेला आहे दुर्घटना याची चौकशी तर व्हावीच परंतु शासनाच्या मार्फत जे लक्ष देतील तेव्हा जशी आता हवाई सुंदरीमध्ये होती क्रूज मेंबरमध्ये तसं मुलीला बहिणीला किंवा भावाला सरकारी नोकरीमध्ये जर मुख्यमंत्र्यांच्या मा मार्फत शासनामध्ये मा शास शासकीय नोकरीमध्ये सामान घेतला तर या कुटुंबाचा उदरनिर्वाह पुढं चांगला होईल असं मला माझी मागणी आहे त्याचप्रमाणे मला एक अजून सांगायचं आहे की कुटुंब तसं खूप छोट्या फॅमिलीमध्ये आई वडील वडीलसुद्धा महेश्वर पाटलांचे अपंग होते अशा स्थितीमध्ये हे कुटुंब मोठं झालं आणि त्यानंतर त्यांचा आत्ता जो घर आहे गावात तो घरसुद्धा पडीक आहे आणि तो पडीक घर असल्यामुळं त्यांच्या मामानी म्हणजे आजीनी आणि मामाने हा घर ते इथे त्यांना राहायला दिलं जवळजवळ माझे पंधरा एक वर्ष जास्त झाली आणि नादुरुस्त असलेलं घर चांगला दुरुस्त करून त्यांना मुली मोठ्यात म्हणून चांगला घर त्यांनी तयार करून दिला तर शासनादरबार माझ्याकडनं मी माझी सरपंच आहे ना त्यांनी मी विनंती करेन या कुटुंबाला सावरण्यासाठी मुख्यमंत्री निधीत ना बोला की पंतप्रधान आवास योजनेमधून वगैरे शासनाने निश्चितपणे घराची सुद्धा उपलब्ध करून द्यावी आणि या मुलांच्या शिक्षणाकडे प्रामुख्याने शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावा ही विनंती करतो